त्र्यंबकेश्वर तालुक्यात गुरुवारी दुपारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा बसल्यानं हेदंबा, हेदुलीपाडा, नांदगाव, कोहोळी, वैतागवाडी या गावांमध्ये अनेक ठिकाणी घराची कौलं, पत्रे उडले आणि आंब्याची झाडं मोडून पडली आहेत. घरांचं तसंच आंब्याचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं नागरिकांची धावपळ उडाली होती. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून शासनाकडून मदत मिळावी अशी आदिवासी कार्यकर्ते बिरसा मुकणे, रामदास शीत, पत्रकार गोकुळ ढोरे, रमेश शेवरे, गोविंद बदादे, रोहिदास देशमुख यांनी मागणी केली आहे. मागणी पूर्ण न झाल्यास तहसील कार्यालय येथे शेतकरी बांधवांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
नमस्कार, माझे नाव रामदास शीद. तीन चार दिवसापासून जे पाऊस वायदूळ येते, तर ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहेत. काहींचे घरं उडून गेलेले आहेत, आंब्यांचे, आपले जे शेतात लावलेलं होतं ते मळं म्हणजे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर शासनाने लवकरात लवकर इकडे लक्ष देऊन त्यांचा पंचनामा करून आणि जी काही नुकसान गरिबांची झालेली आहे ती भरपाई करून दिली पाहिजे.
प्रतिनिधी रामदास शीद, maharashtra samachar, Trimbakeshwar, Nashik.